सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट धुळेच्या वतीने मराठी उद्योजकता दिनी उद्योजकांचा सन्मान कार्यक्रम संपन्न. याबाबत अधिकृत असे की सॅटर्डे ग्लोबल ट्रस्टचे संस्थापक स्वर्गीय माधवराव भिडेंच्या जयंतीनिमित्त म्हणजेच दिनांक 12 जुलै 2024 रोजी मराठी उद्योजकता दिवस हा साजरा केला जात असतो. त्यानिमित्तानेच आज 4 ते 11 जुलै या काळात मराठी उद्योजकता सप्ताह साजरा करण्यात येत असून आज दिनांक 11 जुलै 2024 रोजी गुरुवारी सायंकाळी 6 वाजता SSUPS engineering कॉलेजच्या ऑडिटोरियम हॉल या ठिकाणी मराठी उद्योजकांचा सन्मान सत्कार सोहळा पार पडला. या कार्यक्रमाला नाशिकच्या सह्याद्री फार्म्सचे अध्यक्ष विलास शिंदे, जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक संतोष गवडी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट धुळेच्या वतीने 3 विभागात कार्य चालू असून या तीनही विभागातून जवळजवळ 250हून अधिक सदस्य या ठिकाणी कार्यरत आहेत. ज्यात प्रामुख्याने धुळे चॅप्टर 1 चेअरपर्सन दीपक अहिरराव, धुळे 2.0 चॅप्टरचे चेअरपर्सन डॉक्टर जितेश पाठक, तसेच आता नव्याने तिसरा ग्रुप तयार करण्यात आला असून आदिशक्ती चॅप्टरचे दीपाली सूर्यवंशी अशा प्रकारे तिन्ही सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट धुळेचे सर्व सदस्य मिळून या ठिकाणी विविध उपक्रम राबवित आहेत. त्यातलाच एक भाग म्हणून आज उद्योजकांना चालना मिळावी या उदात्त हेतूने उद्योजकांचा सन्मान सोहळा या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. तर कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्रवीण पाटील यांनी केले. तर सॅटर्डे क्लब धुळे चॅप्टरचे विषयी माहिती अक्षय सावजी सर यांनी दिली. यावेळी या कार्यक्रमाप्रसंगी शहरातील सुप्रसिद्ध उद्योजक वसंत सेठ अग्रवाल यांना जीवन गौरव पुरस्कार या ठिकाणी देऊन सन्मानित करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते परिवारासमवेत हा पुरस्कार देण्यात आला. त्याचबरोबर उद्योजकता पुरस्कार म्हणून श्रीमती अनिता राजपूत यांना हा पुरस्कार त्यांच्या परिवारासमवेत या ठिकाणी उद्योजकता पुरस्कार म्हणून या ठिकाणी देऊन त्यांना सन्मान सत्कार करण्यात आला. तसेच दुसरा उद्योजकता पुरस्कार म्हणून वीज क्षेत्रात कार्यरत असलेले उद्योजक जिजाबराव पवार यांना देण्यात आला, ज्यात सर्व परिवारासहित या ठिकाणी त्यांचा सन्मान सत्कार करून त्यांना या ठिकाणी या पुरस्काराने गौरवण्यात आले. याच प्रकारे मराठी उद्योजकता सप्ताहानिमित्त अजून 25 सत्कार विविध उद्योजकांना त्यांच्या कार्यक्षेत्रात जाऊन त्या ठिकाणी सत्कार करण्यात आला आहे.
यावेळी सत्कारार्थींनी देखील आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त केले. तर कार्यक्रमाच्या शेवटी अध्यक्षीय भाषणातून विलास शिंदे यांनी या ठिकाणी सर्व उद्योजकांना मार्गदर्शन केले. त्याचबरोबर पुरस्कार मिळालेल्या सर्व उद्योजकांना या ठिकाणी त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तर कार्यक्रमासाठी संपूर्ण सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट धुळेचे पदाधिकारी, कोर कमिटी सदस्य संग्राम लिमये, नितीन पाटील, अक्षय सावजी, केदार पाठक, प्रवीण पाटील, आशा सोनवणे, चंद्रकांत घोडके, CA Avinash Gundiyal, Pranali Pingale, Shriram Deshpande, Sanjay Desale, Mahesh Kulkarni, Abhay Badlikar, Digvijay Patil, Rahul Bagal, Umesh Agarwal, CA Rajaram Kulkarni, Jitesh Galani, Ganesh Jadhav, Gajendra Patil, Purushottam Desale, Anurag Chandak, Kunal Nashikkar, Mihir Bhavsar आदी सर्वच कोर कमिटीचे पदाधिकारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर कार्यक्रमाचे आभार चंद्रकांत घोडके यांनी मानले. तर या कार्यक्रमाप्रसंगी मोठ्या संख्येने उद्योजक वर्ग उपस्थित होता.
उद्योजकता दिवस म्हणून आपण साजरा करीत असतो. तसेच हा सप्ताह मराठी उद्योजकता सप्ताह म्हणूनही साजरा केला जातो. सॅटर्डे क्लब हा एक क्लब नसून एक चळवळ आहे. चळवळ आहे मराठी उद्योजक घडवण्याची. श्रीमंती हे उद्यमशीलतेचे प्रतीक आहे. या संकल्पनेवर आधारित मराठी उद्योजकांना एकत्र आणण्याचे व महाराष्ट्रीयन माणसाची मानसिकता बदलण्याचे कार्य सॅटर्डे क्लब करत असतो. सर्व सभासद एकमेकास सहाय्य करू अवघे होऊ श्रीमंत या ब्रीदवाक्याला अनुसरून पुढे येऊन एकमेकांचा व्यवसाय वाढवण्यासाठी मदत करत असतात. इसवी सन 2000मध्ये आदरणीय भिडे सरांनी स्थापन केलेल्या हा क्लब यंदा आपले रौप्य महोत्सवी वर्ष साजरे करीत आहे. त्या अनुषंगाने व दरवर्षीप्रमाणे आपण मराठी उद्योजकांचा सन्मान सोहळा करत असतो व हा सोहळा आज आपण इथे अनुभवणार आहोत. आजच्या ह्या सोहळ्यात प्रामुख्याने 3 उद्योजकांचा आपण सन्मान करणार आहोत. प्रथम सन्मान हा जीवन गौरव पुरस्कार या श्रेणीत असून त्यातील सत्कारार्थी हे उद्योजकांमधील भीष्म पितामह, म्हणजेच ज्यांनी आपला उद्योग हिमालयाच्या उंचीसारख्या सर्वोच्च शिखरावर पोहोचवला व अव्याहतपणे आजही कार्यरत आहेत, अशा थोर ज्येष्ठ उद्योजकास देण्यात येणारा पुरस्कार म्हणजे जीवन गौरव पुरस्कार. दुसरा सन्मान हा उद्योजकता पुरस्कार महिला या श्रेणीतला असून त्यांची सार्थ निवड ही प्रामाणिकपणे गेल्या 40 वर्षापासून अव्याहतपणे व्यवसाय करीत असलेल्या महिला उद्योजकास देण्यात येणार आहे. व तिसरा सन्मान हा उद्योजकता पुरस्कार पुरुष या श्रेणीतला असून ही निवड आपला व्यवसाय यशस्वीपणे शिखरावर पोहोचवणाऱ्या पुरुष उद्योजकास देण्यात येणार आहे.
एक विशेष बाब इथे नमूद करू इच्छितो की सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट ही एक NGO आहे व आम्ही या पुरस्कारांसाठी कुठलेही आर्थिक व्यवहार करत नसून हे पुरस्कारवर त्यांची निवड सॅटर्डे क्लबच्या कोर कमिटीने केलेली आहे. हे पुरस्कार देण्याचा एकच उद्देश की या यशस्वी उद्योजकांकडून प्रेरणा घेऊन सर्व नवीन व्यावसायिकांनी आपली भरभराट व प्रगती साधावी. धन्यवाद.
तुमची मानसिकता बदला. तर सुरुवात आपल्या स्वतःपासून करायची या उद्देशाने आम्ही जेव्हा एकमेकांना भेटतो तेव्हा आम्ही श्रीमंत उद्योजक आहोत आणि याच्या पुढेही श्रीमंत होणार आहोत अशा आशयाच्या गप्पा किंवा अशा आशयाचे चर्चा आम्ही या सगळ्या गोष्टीतून करतो. म्हणून आम्ही कधी एकमेकांना भेटलो तर आम्ही कसे आहोत म्हटल्यावर आम्ही श्रीमंत हीच गोष्ट प्रत्येकाला सांगत असतो. नमस्कार, मी अक्षय सावजी, सॅटर्डे क्लब धुळे याच्याविषयी मी तुम्हाला दोन शब्द काही सांगणार आहोत. सॅटर्डे क्लब धुळे हे चॅप्टर साधारणतः 2006 साली संग्राम लिमये सरांच्या अध्यक्षतेखाली सुरू झालं. काही वेळा सुरू होऊन काही वेळा बंद झालं, पण 2012 सालापासून आजपर्यंत मागच्या 12 वर्षामध्ये सॅटर्डे क्लबनी जी भरारी घेतली आहे ती उल्लेखनीय आहे. सॅटर्डे क्लबचे धुळ्यामध्ये आता 3 चॅप्टर आहेत. Saturday club Dhule chapter, Saturday club 2.0 chapter आणि आदिशक्ती धुळे. धुळे आदिशक्ती हे चॅप्टर 2 महिन्यापूर्वी सुरू झालं आणि सांगायला आनंद वाटेल की 35 महिला उद्योजिका त्या चॅप्टरला आत्तापर्यंत आपल्याकडे जोडल्या गेलेल्या आहेत. संपूर्ण सॅटर्डे क्लबमध्ये फक्त महिलांचं चॅप्टर असलेलं हे तिसरं चॅप्टर आहे. पूर्ण महाराष्ट्रात 100पेक्षा जास्त 122 चॅप्टर आत्ता आहेत. त्याच्यात 3च चॅप्टर फक्त महिला उद्योजकांचे आहेत की जे फक्त महिलांसाठी चालवले गेलेले आहेत. त्याच्यातलं धुळे एक आहे. मी धुळे चॅप्टर महिलांच्या चॅप्टरविषयी सांगताना एवढ्या सगळ्या गोष्टी किंवा एवढ्या अचिव्हमेंट सांगतोय, तर या सगळ्यात धुळे चॅप्टर किंवा धुळे 2.0 पण मागे नाही आहे. धुळे आणि धुळे 2.0 हे चॅप्टर मागच्या 3 वर्षापासून कन्सिस्टंटली भिडे चॅप्टर म्हणून स्वतःचा नावलौकिक राखून आहे. भिडे चॅप्टर म्हणजे काय हे बऱ्याच लोकांना माहिती नसेल. त्याच्याविषयी माधवरावजी भिडे हे वयाच्या 87व्या वर्षी त्यांना देवाज्ञा झाली, म्हणून आम्ही ते वर्ष जे आहे ते एक आयडियल वर्ष किंवा ते वर्ष लक्षात राहावं म्हणून त्याला एक वेगळं नाव देण्यात आलं आहे. म्हणून त्या 87पेक्षा जास्त मेंबर ज्या चॅप्टरमध्ये असतील त्या प्रत्येक चॅप्टरला भिडे चॅप्टर असं संबोधण्यात येतं. आणि मला सांगायला आनंद वाटतो की धुळे आणि धुळे 2.0 हे चॅप्टर मागच्या 3 वर्षापासून कन्सिस्टंटली भिडे चॅप्टर होत आहेत. 90+ मेंबर दोन्ही चॅप्टरमध्ये दरवर्षी आहेत आणि 3 वर्ष पूर्ण झालेलं महाराष्ट्रातलं ते एकमेव चॅप्टर आहेत दोन्ही चॅप्टर. त्यानंतर या चॅप्टरविषयी सांगताना हे झालं मेंबरशिप स्ट्रेंथविषयी. साधारणतः 215+ मेंबर आत्ता धुळ्यामध्ये आहेत, महिला आणि पुरुष तिघं चॅप्टर मिळून. हे संख्याबळाच्या बाबतीत झालं. आम्ही या सगळ्या मेंबरच्या भरोश्यावर किंवा या सगळ्या मेंबरांच्या सहयोगाने बरेच उपक्रम धुळ्यामध्ये घेत असतो. त्याच्यातला सगळ्यात मोठा आणि सगळ्यात जुना आमचा फ्लॅगशिप इव्हेंट म्हणजे शोध उद्योजकतेचा. यामध्ये आम्ही वेगवेगळे उद्योजक ज्या लोकांना कधी तुम्हाला बघायला मिळणार नाही किंवा ऐकायला मिळणार नाही अशा उद्योजकांना आम्ही धुळ्यात बोलवतो आणि तो कार्यक्रम आम्ही सगळ्या उद्योजकांसाठी ओपन ठेवतो. म्हणजे तो फक्त सॅटर्डे क्लबच्या मेंबरसाठी नसतो. असे साधारणतः आतापर्यंत 10 ते 11 वेगवेगळे उद्योजक धुळ्यामध्ये येऊन गेलेत आणि त्यांच्याबरोबर खूप चांगले इव्हेंट आपण या ठिकाणी घेतले आहेत. चॅप्टरची स्ट्रेंथ वाढायला पण आम्हाला खूप चांगली मदत झाली होती. दुसरा फ्लॅगशिप इव्हेंट म्हणजे उद्योग यात्रा. याच्यामध्ये आम्ही सॅटर्डे क्लबच्या मेंबरचे एक्झिबिशन धुळ्यामध्ये अरेंज करतो. हे एक्झिबिशन स्पेसिफिकली बिझनेस एक्झिबिशन असतं. ही कुठलाही एंटरटेनमेंट शो किंवा असा वेगळ्या प्रकारचा नसतो. त्याच्यामध्ये त्याला एक वेगळा क्लास आम्ही देण्याचा प्रयत्न केला आहे. उद्योग यात्रा हा खूप चांगला इव्हेंट सॅटर्डे क्लबनी सुरू केलेला एक इव्हेंट मला सांगता येईल. त्याच्यानंतर तिसरा इव्हेंट म्हणजे मराठी उद्योजकता दिवस. मराठी उद्योजकता दिवस हा मागच्या वर्षीपासून सुरू झालेला इव्हेंट आहे. मागच्या वर्षी या इव्हेंटमध्ये धुळ्यानी 12 अशा उद्योजकांचा सन्मान केला होता की जे मागच्या 3 पिढ्यांपासून उद्योजकतेत आहेत आणि ते मराठी उद्योजक आहेत. आपण म्हणतो की मराठी उद्योजकता आत्ताशी तयार होते किंवा नाही आहे, तर हे बघताना आम्हाला जाणवलं की धुळ्यातले 12 उद्योजक आम्ही असे शोधू शकलो की जे सॅटर्डे क्लबचे मेंबर नव्हते पण ते मागच्या 3 पिढ्यांपासून उद्योजकतेत आहे आणि खूप यशस्वीरित्या त्यांनी त्यांचे उद्योग चालवलेले आहेत. हे झाले इव्हेंटच्या बाबतीमध्ये. त्याच्यानंतर फॅमिली गेट टुगेदर, आउटबॉन्ड असे वेगवेगळे इव्हेंट आम्ही दरवर्षी घेत असतो. तुम्ही म्हणाल की इतके सगळे इव्हेंट घेतात तर हे व्यवसाय करतात की नाही किंवा बाकीचं काय, धंद्याचं काय? सरांनी सांगितलंय पैसा मिळायला पाहिजे, श्रीमंत व्हायला पाहिजे. तर मला सांगायला खूप आवडेल की सॅटर्डे क्लब धुळे 1 आणि धुळे 2, ॲक्च्युली आदिशक्ती आत्ताच लॉन्च झालं आहे, त्याच्यामुळे ते त्यांचे आकडे अजून याच्यात नाही आहेत. तर या दोघी चॅप्टरनी मागच्या 2 वर्षामध्ये म्हणजे 2022 ते 2024 या 2 वर्षामध्ये 136 करोडचा टर्नओव्हर बिझनेस केलेला आहे. एवढा बिझनेस त्यांनी एकमेकांमध्ये एक्सचेंज केलेला आहे.
खरोखरच उद्योजकांना आणखी पुढे नेण्याकरता प्रोत्साहन देणार आहे. मी 1961 पासून धुळ्याला आलेलो आहे. आज जवळ 63 वर्ष झाली. आणि तुम्हाला एक आणखी म्हणजे आश्चर्याची गोष्ट सांगतो, माझ्या या नवीन फॅक्टरीमध्ये आज 24 वर्ष झाली. आमचे जे भागीदार आहेत ते मुसलमान आहेत आणि आजपर्यंत त्यांचा आमचा संबंध फार चांगल्या प्रकारे चालू आहे. एक फॅक्टरी नंदुरबारची ते सांभाळतात, गंगाखेड परभणी जिल्ह्यामध्ये जी एक फॅक्टरी आहे तिथं माझा 2 नंबरचा मुलगा आहे तो बसतो, तो सांभाळतो. कोणत्याही भागीदाराला कोणत्याही बाबतीत मनात शंका नाही या हिशोबाने आमचा कारभार चालू असतो. मी सर्व मित्रांना हीच विनंती करतो की आपले जे काही भागीदार असतील त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवून आपण कामकाज करायला पाहिजे. नमस्कार.
गुजराती रक्त माझ्यात आहे आज मला लक्षात आलं, कारण सुरुवातीला जेव्हा मी पार्लरचं सुरू केलं होतं त्यावेळेला भाषेचा खूप मोठा प्रॉब्लेम होता आणि मराठी आणि अहिराणी मी तुमच्याकडनंच शिकलेली आहे खरं इथं आल्यानंतर. आणि सुरुवातीला खरोखर गुजराती जो मनुष्य असतो ना तो खूप टिकून राहतो, कारण मी पहिल्या दिवशी 2 रुपये कमवले होते सुरुवात जेव्हा केली होती, आणि अखंड 15 दिवस मला 10 रुपये 15 रुपये असेच मिळायचे. जवळजवळ मी महिनाभर असं काम केलं, पण मी घाबरली नाही. मला घरच्यांनी खूप सपोर्ट केलं आणि असं करत करत आज मी 20 लाखसुद्धा कमवते महिन्याला. मी घाबरली नाही, मी म्हटलं नाही मला करायचा आहे प्रवास. आणि आज माझ्याकडनं एवढ्या मुली शिकून गेलेल्या, कमीत कमी 1500-2000 मुली शिकून गेलेल्या आहे. आणि गुरुपौर्णिमेला त्या सगळ्यांचा मला फोन येतो की मॅडम तुमच्या शिकण्यावर आम्ही आज पोट भरतोय. मला खूप आनंद वाटतो त्या मुलींचा फोन आल्यानंतर. मी एवढंच सांगू इच्छिते की तुम्ही खूप प्रयत्न करा, घाबरू नका, प्रयत्न आणि मेहनतीला फळ मिळतं आणि मेहनत करा प्रत्येकाने, बस एवढंच मी सांगते.
नोकरी करत असताना तिथे ज्यावेळेस मला 550 रुपये रोजाने मला नोकरी मिळाली, नोकरी सोडली तेव्हा मला 7,500 रुपये, मी 10 ते 12 वर्ष नोकरी केली तिथे. परंतु माझं एक ध्येय होतं तिथे की आपण काहीतरी शिकलं पाहिजे, पैशांसाठी नोकरी केली नाही पाहिजे. वास्तविक माझा इलेक्ट्रिकलचा विषय होता, परंतु मी तुम्हाला खरंच सांगतो की मी तिथे लेथ मशीनपासून, वेल्डिंग मशीनपासून, शेपिंग मशीनपासून, कॅमरिंग मशीनपासून प्रत्येक मशीनवर मी काम केलेलं आहे तिथे. आणि मला एक त्या ज्यावेळेस मी 10 ते 12 वर्ष मी ज्यावेळेस काम केलं तिथे, तर मलाही वाटायचे की आपण काहीतरी उद्योग सुरू करायचा, हे करायचं. पण ज्या कंपनीत मी काम करत असताना तिथे पार्टनर लोकांच्या भानगडी झाल्यामुळे नेमकी ती कंपनीच बंद पडली. मग मला ते बाहेर निघावं लागलं. बाहेर निघाल्यानंतर मी माझं लायसन्स इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टरचं आम्ही केलं. मी आणि माझे मित्र प्रशांतजी मोराणकर आम्ही सोबत एक्झामला बरोबर होतो आणि आम्ही सोबतच ते लायसन आम्ही दोघांनी काढलं, त्यांचंही काढलं आणि आम्ही सोबत केलं. मग त्याच्यानंतर आमचा नवीन पुन्हा माझा प्रवास सुरू झाला आमचा. मग आम्ही परत सुरुवात केली. आम्हाला MSEBला तर कोणी एंट्री करून द्यायचं नाही, अगदी 10-10 5-5 हजारच्या ऑर्डर पण आम्हाला मिळायच्या नाही. तर त्याच्यामुळे खूप अडचणी सुरुवातीला आम्हाला आल्या त्या. परंतु मी काही हरलो नाही, मी हळूहळू हळूहळू सुरू केलं मी. आणि ते काम करीत असताना मग ते मला एक माझं एक इलिजिबल माझी तयार झाली आणि मग मला एक मोठे कॉन्ट्रॅक्टसाठी मी ॲप्लिकेबल झालो एक 8-10 वर्षांनी. ज्यावेळेस मोठे टेंडर आले तर आम्हाला असं वाटायचं की अरे आपल्याला हे 20-20 करोडचे टेंडर आहेत, आपण इलिजिबल झालो, पण आपल्याकडे पैसा नाही, तर आपण कसं काय काम करणार एवढं मोठं. तर आमचे एक मित्र होते डायरेक्टर देवरे साहेब म्हणून मुंबईला MSDCला, तर ते म्हणाले की तुला कोणी सांगितलं की तुला 50 करोडचं काम असेल तर तुला 50 करोड हातात पाहिजे असं.
तर मग त्यांनी मला 2-3 प्रकारचे सल्ले दिले की अरे अशा पद्धतीने काम केलं पाहिजे, फक्त तू 10% रक्कम जर तुझ्याकडे असेल तरी तू हे प्रयोग यशस्वी करून तू पुढे जाशील. मी तुम्हाला खोटं वाटेल, मी इन्फ्रा प्लॅन हा 120 करोडचा पूर्ण केला. माझ्याकडे कमी पैशांवर मी टप्प्याटप्प्याने प्लॅनिंग करून. त्याच्यानंतर मी दीनदयाल उपाध्याय म्हणून एक स्कीम आली 40 करोडची, ते सुद्धा मी पूर्ण केली. या दीनदयाल आणि इन्फ्रा स्कीममध्ये मी टर्की प्रोजेक्टचे इन्फ्राचे मी 78 सबस्टेशन केले MSDCLचे पूर्ण. हो हो. आणि ज्यावेळेस मला कॉन्ट्रॅक्ट मिळाले, मी 2 वर्ष मी काम सुरू केले, तर मला स्वतःला वाटायला लागलं, कारण की ज्यावेळेस मी मुंबईला जायचो तर तिथे काही मंडळी यायची, बाहेरच्या स्टेटमधून यायची आणि ते तिकडे ह्या लोकांना कन्व्हिन्स करायचे की हमारा वो ये हमारा ट्रान्सफॉर्मर का अप्रूव्हल करवा दो, ये करवा दो. आणि ज्यावेळेस आम्ही तिथे जायचो अप्रुव्हल मागायला तर आमच्याकडे एक्सपिरियन्स मागायचे की तुमच्याकडे 5 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे का. तर मग ज्यावेळेस आम्ही डायरेक्टर साहेबांना सांगितलं, सर म्हटलं आम्हाला एक्सपिरियन्स कसा येईल, आम्ही इंडस्ट्रीत टाकू शकत नाही तर एक्सपिरियन्स येणार कुठे. मग त्यांनी म्हणाले की तुझ्याकडे कोण एक्सपिरियन्स मागतो म्हणे. मग आम्ही त्या साहेबांना त्यांनी बोलवले, बघा नवीन पिढी आहे आणि खरंच आपल्या उद्योजकांना माहिती नाहीये की आपल्याला कुठल्याही एक्सपिरियन्सची गरज नाहीये. आता सर्व जे डिपार्टमेंटमध्ये त्यांनी सांगितलंय की तुम्ही नवीन उद्योग सुरू करा आणि डायरेक्ट तुमच्याकडे काय इलिजिबल आहे तुम्ही स्वतः पुटअप करा, तुम्ही आम्हाला स्क्रीनवर दाखवा, तर ते लोक अप्रुव्हल देतात आपल्याला. आता अशी परिस्थिती निर्माण झाली आणि मला ट्रान्सफॉर्मरचं पहिल्यांदा अप्रुव्हल त्यांनी 2016-17ला मला दिलं त्यावेळेस. आणि त्यावेळेस मला स्वतःला 5.5 ते 6 करोडचे मला स्वतःला ट्रान्सफॉर्मर लागणार होते. आणि मग आम्ही ती डेअरिंग करून मी तो उद्योजक मी सुरू केला मी. पण नंतर मला ते आता मला माहिती होतं की मी इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टरमध्ये सबस्टेशनमध्ये मला केबल, कंडक्टर या सर्व गोष्टी मला लागत होत्या. मग हळूहळू मला काही केबलमध्ये काही नॉलेज शून्य होतं, मला काही माहिती नव्हतं. मला ट्रान्सफॉर्मरमध्ये थोडीफार माहिती होती, पुस्तकाचं ज्ञान होतं, पण केबल, कंडक्टर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं नॉलेज नसताना आम्ही त्याच्यामध्ये उडी मारली. आणि ते उडी मारल्यानंतर आम्ही पुन्हा शिकलो, आम्ही तिथे खूप शिकलो, खूप त्रास झाला आम्हाला. परंतु आम्ही दुसरं युनिट आम्ही 2 एकरमध्ये केबल आणि कंडक्टरचे युनिट आम्ही सुरू केलं आणि आज पण आमचे 15 ते 20 करोडचा टर्नओव्हर आमचा प्रत्येक युनिटचा आहे आमचा. आपल्या एरियामध्ये आपल्याला शेतकऱ्यांची मुलं असतात, आपल्याकडे टेक्निकल कोणी मिळत नाही आहेत, म्हणून माझ्या डोक्यात एक ITIचा संकल्प आला की अरे आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि मग मी ते 2 ते 3 एकरमध्ये दिल्ली गव्हर्नमेंट आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं मिळून आम्ही एक ITI संस्था त्याच ठिकाणी 5 किलोमीटर अंतरावर गोराणे फाट्याजवळ आम्ही हायवे लगत आम्ही सुरू केली आम्ही. ते झाल्यानंतर मग आम्हाला शेवटचा विचार होता, अरे आपलं आता तर वय होतंय, आपण काहीतरी एक जी संस्था होती आमची मदर फाउंडर जी जय श्रीकृष्ण एंटरप्राइजेस, आता तर मी 2 वर्षापासून आपण काम बंद केलेले आहे आणि आता काम करत असताना किती काम करणार आपण, तर आम्ही विचार केला आपण सोलर प्रोजेक्टमध्ये का जाऊ नये आणि आपली एक संस्था नावारूपाला 20-25 वर्ष राहील, म्हणून आम्ही ते 2 मेगावॅटचा सोलर प्रोजेक्ट मी 8 एकरमध्ये आम्ही पहिला प्रोजेक्ट आहे आमचा की आमची ट्रॅकिंग सिस्टीम आहे सर. आमचे पॅनल पूर्ण मूव्ह होतात, आमचे सेन्सर करतात सूर्याला आणि आम्ही 12,000 युनिट पर डे आम्ही उत्पादन करतो आणि MSEBला वीज आम्ही विकतो. थोडक्यात सांगायचं असं म्हणजे की उद्योजकांनी ना कुठेही न घाबरता आपण हिमतीने पुढे गेलं पाहिजे. पैसा कुठेही लागत नाही, पैसा लागतो पण पैसा आहे आपल्याकडे नाही आहे म्हणून आपण घाबरून जाऊ नये असं मी सर्वांना प्रोत्साहित करतो. आणि सर्व उद्योजक मित्रांना म्हणायचं आहे की सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टकडून केलेला सन्मान जिजाबराव पवारांचा नसून उद्योग व्यवसायात काम करीत असणाऱ्या त्या तमाम उद्योजकांचा सन्मानचा आहे, जे काहीतरी नाविन्यपूर्ण करून स्वतःसोबतच इतरांना देखील रोजगार मिळवून देत आहेत. आजकाल सर्वच मराठी बांधव एकीकडे नोकरीच्या शोधात आहेत व एकीकडे आपली संस्था ही उद्योजक घडविण्यासाठी अहोरात्र मेहनत घेत आहे, हे खरोखर वाखाणण्याजोगं आहे. श्री माधवराव भिडे सर यांनी मराठी माणसाबद्दल बघितलेले उद्योजकतेचे स्वप्न क्लब मार्फत लवकरच पूर्णत्वास येईल यात काही मात्र शंका नाही. आपल्या क्लब मार्फत असेच नवनवीन उद्योजक घडावे ही प्रार्थना व आपल्या सॅटर्डे क्लबला च्या टीमला माझ्याकडून सर्वांना शुभेच्छा सर.
म्हणजे वडिलांनी जे घडवलं, आई तर घरातलं काम करते, पण वडील कसं असतं, मुलासोबत असतो. मुलाला काय असेल लहानपणापासून, आता वडिलांचं एकच विजन होतं की मी जसा उद्योजक झालाय, माझ्या मुलाला पण उद्योजक करायचं. मला लहानपणापासून वडील आहे ना, 10वी नंतरपासून मला त्यांनी बिझनेसमध्ये टाकायचा प्रयत्न केला. मला साईडवर पाठवायचे ते. मला असं वाटायचं की यार मला एज्युकेशन सोडून हे साईडवर पाठवता यांना कळत नाही का, असं नाही का. पण मला ते नंतर कळायला लागलं, नंतर हळूहळू कळायला लागलं. आणि मला सबस्टेशनला पाठवायचे, वायरिंग कर वायरमनसोबत, तू जा इकडं जा तिकडं जा, याला काय म्हणतात त्याला काय म्हणतात. मला ते लक्षात नाही आलं, कारण की आपण तेव्हा मॅच्युअर नसतो. हळूहळू हळूहळू जेव्हा मी मोठं व्हायला लागलो तेव्हा लक्षात यायला लागलं की नाही, म्हणजे ते जे त्यांनी जे विजन ठेवलं होतं ते मला आत्ता कळायला लागलं. म्हणजे नवीन पिढीला मी एवढं सांगतो की कसं असतं एज्युकेशन आहे बघा, माझं एज्युकेशन त्यांच्यापेक्षा जास्त आहे. मी इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे, माझं MBA मॅनेजमेंटमध्ये झालं आहे, त्यांचं एवढं एज्युकेशन नाही, ते डिप्लोमा इलेक्ट्रिकल होते. पण एक्सपिरियन्स हा जो पार्ट असतो ना तो खूप महत्त्वाचा असतो, कारण की त्याच्यापुढे एज्युकेशन हे शून्य आहे. कारण की आपल्याला वाटतं आपण एज्युकेशन घेतलं, खूप PhD घेतली म्हणजे मी खूप हुशार झालो, तज्ज्ञ झालो, तसं नसतं. जे लोक तळागाळातनं आलेले आहेत, ज्यांनी म्हणजे खालून काम केलेलं आहे, 200 रुपयापासून काम केलं आहे, तेव्हा ते आज कुठे 200 करोडपर्यंत, 2000 करोडपर्यंत पोचलेले आहे. हे नवीन पिढीला मला एवढंच सांगणं आहे की आपण पण झिरोतनं काम करा, एकदम सर्व आपल्याला भेटलं म्हणजे त्याचा एकदम म्हणजे एकदम चेअरवर जाऊन बसणं आणि एकदम बॉसगिरी करणं हे योग्य नाही. आपण पण त्याच्या मागे थोडंसं तळागाळात जाऊन शिकायला पाहिजे आपण. मला पण वडिलांनी मला बी लक्ष द्यायचं की यार वडील असं का बरं करतात, मी तर त्यांचा मुलगा आहे, मी तर साहेबाचा मुलगा आहे, मी असं का बरं करू, मला ते साईडवर पाठवायचे. पण नंतर मला कळालं की नाही, त्याच्या मागे काहीतरी हेतू आहे. म्हणजे कसं असतं, एक मूर्तिकार जसं घडवतो ना मूर्तीला, तसं वडिलांनी आम्हाला घडवलेलं आहे आणि त्याचा आम्हाला आनंद पण आहे. आणि विषय कसा असतो हे बघा, एक्सपिरियन्स खूप महत्त्वाचा असतो. आज देश कोण चालवतोय? एक चहा विकणारा माणूस चालवतोय, बरोबर आहे का? त्याच्याकडे काही PhD आहे का, काय आहे का? तो चालवतोच आहे ना. का बरं चालवतोय? त्याला एक्सपिरियन्स होता. आज त्याच्याकडे बाहेरच्या देशातले जेवढे आहेत, PM CM जेवढे आहेत, त्याचा welcome किती आदराने करतात, त्याच्याकडे एक्सपिरियन्स आहे, ते गट्स आहे. म्हणजे तुम्ही एज्युकेशनवर डिपेंड राहू नका की मला सर्व आलं म्हणजे मी तज्ज्ञ झालो, असं नसतं. आता बघा, मी म्हणजे सरांचा खूप मोठा फॅन आहे, शिंदे सरांचा. आम्ही सर थोडे कोपऱ्यातले उद्योजक आहे, म्हणजे तुम्हाला दिसणार नाही, पुढे दिसू आम्ही, <laughs> पण आम्हाला तुमच्याबद्दल खूप आदर आहे. हे बघा, पहिले जी सह्याद्री घडवली आणि जी सह्याद्री गाजवली ते आपले छत्रपती शिवाजी महाराज, आणि दुसरे जे आहेत आपले शिंदे साहेब, ते सुद्धा सह्याद्री गाजवतायत. आणि जे छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हणजे त्यांनी फार्मर्स म्हणजे शेतकऱ्यांना एकत्र करून देश जिंकला. म्हणजे कारण शेतकऱ्यांशिवाय काही होऊ शकत नाही, पिकलं नाही तर तुम्ही खाणार काय हो, बरोबर. सरांचं जे विजन आहे मला खूप बेस्ट वाटतं, कारण की सर ॲग्रिकल्चरमध्ये आले आणि तिथून प्रगती करतायत सर. आम्ही तर इलेक्ट्रिकलमध्ये आम्ही शॉक देऊन मोकळं होऊन जातो. <laughs> पण आमची इच्छा आहे की सरांसोबत आम्ही पण ॲग्रिकल्चरमध्ये येऊ, सरांचा तो सहभाग राहिला तर काही हरकत नाही आमची. पण सर तुम्ही छान काम केलंय, म्हणजे प्राऊड ऑफ you sir. <laughs> चालेल, माझा दोन शब्द संपवतो मी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, आम्ही दूरचं नाही, सगळे एकच विषयच नाही. हे पण मला सॅटर्डे महत्वाचं म्हणावं लागेल. जरी मराठी उद्योजक म्हणतोय पण त्याच्यामध्ये हा भेदभाव करत नाही आपण. हा, तो मराठी तो नाही. ही उदारता, ही मोकळं जे काही मला वाटतं मोठं मन करून आपण सर्व वागतो बोलतो, यातूनच खऱ्या अर्थानं प्रगती होते. पण मला मुद्दा जो सांगायचा की निसर्ग माणसांना घडवतो. म्हणजे त्या वातावरणामध्ये म्हणजे प्रत्येक जीव तो एक त्याची लढाई चालू, जगण्याची लढाई असते. आणि तो संघर्ष जो काही तो जे होतं ते त्याचे वाटेल घेऊन सगळी सह्याद्री यश देता आम्ही हाच त्याच्या मागचा दोष ठेवला. सहीमध्ये तशीच परिस्थिती जर पाहिजे डोंगर रांगा ज्या प्रकारचं खडतर आयुष्य आहे, मी धुळ्याचा येतो तर आपण पुऱ्या मला सह्याद्रीचा सगळा परिसर म्हणतो, पण हा काही सह्याद्री रांगा आहे तिथलं जर तुम्ही पाहिलं तुम्ही जर ही पेठ पाऊस जो पाऊस जर गेले मे महिन्यात तर प्यायला पाणी नाही, टोकच चित्र दिसतं. आणि तो जो काही आहे, तुम्ही आता किती मंडळी सह्याद्रीच्या डोंगररांगाच्या किल्ल्यावर गेलेत मला कल्पना नाही, पण जे गेले असेल त्यांना माझ्या बोलण्याचा अर्थ कळेल. मग ज्या प्रकारचं म्हणजे ज्या महाराजांनी तेव्हा स्वराज्य घडवताना या सह्याद्रीच्या सगळ्या भौगोलिक सगळ्या परिस्थितीचा त्याचा वापर तर करून घेतला, पण माणसांचा बी तसंच पद्धतीने त्यांनी वापर करून घेतला, त्यांना ते लढायला शिकवलं आणि त्यातून जी काही कणखर वृत्ती तयार झाली ती तेव्हा एक मोठा इतिहास घडून गेली. तोच काळ परत येण्याची गरज आहे. म्हणजे आपल्यामधली जी कणखर वृत्ती आहे, आपल्यामधली जी लढाऊ वृत्ती आहे, जी धाडसी वृत्ती आहे, तिला आपण पुढे आणण्याची गरज आहे आणि तिच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने महाराष्ट्र नाही तर देश पण घडेल यात.